कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी असल्यावर वरिष्ठांना सूचना कराव्या लागत नाहीत. आपल्या परिसराच्या अंतर्गत काय आवश्यक आहे याची माहिती घेऊन ते पूर्ण करणारे अधिकारी म्हणून उत्तम उदाहरण म्हणजे खालापूर पोलीस निरीक्षक सचिन पवार हे आहेत, असे गौरवोद्गार रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी काढले आहेत. खालापूर पोलीस ठाण्याच्या अंतर्गत वावोशी दूरक्षेत्र येथील खांबेवाडी इमॅजिका पार्क येथे नवीन पोलीस चौकीचे उद्घाटन रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर विशाल नेहुल, इमॅजिकाचे प्रमुख अमित पाटील, खोपोली पोलीस निरीक्षक हिरे, रसायनी पोलीस निरीक्षक संजय बांगर, सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष औटी, पोलीस उपनिरीक्षक शिवाजी जुंद्रे, जगदीश मरागजे, संतोष औटी, रायगड जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष भाई शिंदे, हेल्प फाउंडेशनचे गुरुनाथ साठेलकर यांच्यासह पोलीस पाटील, विविध संस्थांचे पदाधिकारी, कंपनीचे अधिकारी आणि नागरिक उपस्थित होते.
मी इथे सांगू इच्छिते की खालापूरचं एक वैशिष्ट्य आहे की कुठलाही इथे कार्यक्रम असला तर अ, आपण सर्वजण अ, एक कुटुंबसारखा त्याच्या नियोजन करताना मला दिसतंय. अ, कुठलाही आयोजन असला तर हेल्प फाउंडेशन तिथे असते, आपले पत्रकार बंधू तिथे असतात, अ, पोलीस पाटील अ, जे आहे त्यांच्या पूर्ण जिल्ह्यात एकदम वेगळी युनिफॉर्म आहे, ते लांबूनच दिसतात इथले पोलीस पाटील. तर I think याच्या श्रेय जे आहे ते इथली टीमला जात आहे की आपली जे अ, अ, पवार साहेबांची टीम आहे त्यांनी खूप चांगली रीती सर्वांशी संपर्क ठेवलेला आहे. अ, पवार साहेबांकडनं मलाही प्रेरणा मिळते की कितीही टेन्स सिच्युएशन जरी असली तर ते खूप संयमाने आणि अ, अ, त्यांच्या वागणूक असते. अ, बरेच वेळा आम्हाला वरून सांगावं लागते इन्चार्जेसला की तुम्ही येथे चौकी करा, तिथे तुमची पोलीस प्रेझेन्स वाढवा. पण अ, हे अ, स- अ, पवार साहेबांच्या अ, कौतुकचा विषय आहे की त्यांनी स्वतःहून पुढाकार घेतला आणि जसं ते म्हटले की लोकांची पण मागणी होती, मग इमॅजिकासोबत यांनी एक कोऑर्डिनेशन करून ही चौकी बांधलेली आहे. अ, खरं तर इमॅजिका ए- एक असा ठिकाण आहे, पूर्वी एस्सेल वर्ल्ड होता, वॉटर किंगडम होता. तर मी आणि माझा भाऊ लहान असताना आम्ही टी व्हीवरती ॲड बघायचो की इथे कधीतरी आपल्याला जायला मिळेल. अ, तर त्याच प्रकारचा आज इमॅजिका अ, बाकी मुलांसाठी आहे देशभरातले, कारण आम्ही तसा विचार करत होतो एकोणीसशे you know nineteen ninety nine किंवा टू थाउजंडमध्ये तसं जाणार. तर इमॅजिका फक्त इथले लोकांसाठी नाही आहे, पण भारतातले बरेच मुले त्यांना वाटतात की इथे इथे कधीतरी जाऊया आणि इथे मुलांची स्कूल शाळांची भरपूर गर्दी असते. अ, मला वाटते मागे एक युनायटेड नेशन्सची डेलिगेशन पण आलेली होती, त्याच्यात वेगवेगळे कंट्रीजचे पण अ, मुले इथे आलेले होते. तर सर्व दृष्टिकोनातून अ, सर्व दृष्टिकोनातून महत्त्वाचं एक ठिकाण आहे आणि शंभर टक्के इथे पोलीस प्रेझेन्स असणं गरजेचं आहे. मी खालापूर टीम तुम त्या- त्यांच्या अ, परत कौतुक करते की त्यांनी पुढाकार घेतली आणि इथे चौकी बांधलेली आहे.